पिंपोडे बुद्रुकमध्ये पोलिसांनी दाखल केले खोटे गुन्हे, महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांचा आरोप. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार आंदोलनाची भूमिका ठरवण्याचा दिला इशारा. पिंपोडे बुद्रुक, तालुका कोरेगाव येथे महाविकास आघाडीच्या विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांवर मोठ्या प्रमाणावर पोलीस यंत्रणेने अन्याय केला आहे. संपूर्ण प्रकार चुकीचा असून खोट्या केसेस दाखल करण्यात आल्या आहेत. याविषयी पिंपोडे बुद्रुक व परिसरातील नागरिक, पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या भावना अत्यंत तीव्र आहेत. ते आत्ता शांत आहेत, मात्र ते जो काही निर्णय घेतील त्यांच्या पाठीशी मी उभा राहणार आहे. नजीकच्या काळात निश्चितपणे आंदोलन उभारले जाईल, असा इशारा माढा लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांनी दिला. गुरुवारी सायंकाळी सहा वाजल्यापासून मोहिते पाटील यांनी पिंपोडे बुद्रुक परिसरास विविध ठिकाणी भेट दिली. अकलूजकडे परतत असताना कोरेगाव येथील नातेवाईक स्वर्गीय आमदार दत्ताजीराव बर्गे यांच्या कुटुंबियांची त्यांनी भेट घेतली. यावेळी कोरेगावकरांच्या वतीने त्यांचे शिंग तुताऱ्यांच्या निनादात आणि फटाक्यांच्या आतषबाजीत जोरदार स्वागत करण्यात आले. बर्गे यांच्या वाड्यामध्ये त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला व गेले चार दिवसांपासून पिंपोडे बुद्रुक येथे घडलेला घटनाक्रम सांगितला. पोलीस दलाविषयी त्यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. कोरेगाव ग्रामपंचायतीचे माजी सदस्य युवराज बर्गे, कोरेगाव तालुका शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघाचे संचालक मनोहर बर्गे, मुकुंद बर्गे, सुनील बर्गे, सम्राट बर्गे, संग्राम बर्गे यांच्यासह बर्गे कुटुंबीय, कोरेगाव शेती उत्पन्न कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक advocate P C Bhosale, Dhananjay Barge, Ajay Barge, Amarsingh Barge, Santosh Dhane, Kishor Nanasaheb Barge, नगरसेवक हेमंत बर्गे, प्रकाश बर्गे आदींसह प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक यावेळी उपस्थित होते. धैर्यशील मोहिते पाटील यांनी पिंपोडे बुद्रुक येथे पंचायत समितीचे माजी उपसभापती संजय साळुंखे व विकास साळुंखे यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन चर्चा केली. संपूर्ण घटनाक्रम अत्यंत बारकाईने जाणून घेतला. संपूर्ण माढा मतदारसंघ या दोन्ही कुटुंबाच्या पाठीशी ठाम असल्याचे त्यांनी सांगितले. संजय साळुंखे व विकास साळुंखे हे सध्या कोरेगाव पोलीस ठाण्याच्या कोठडीत आहेत. रात्री मोहिते पाटील यांनी कोरेगावचे पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांची भेट घेऊन वाठार स्टेशन पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्याच्या अनुषंगाने माहिती घेतली.
पुढे गावात मतदानापूर्वी आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन करताना काही लोक त्या ठिकाणी सापडले. आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांना पकडून पोलीस स्टेशनच्या हवाले केलं होतं, परंतु त्या ठिकाणी शासनातील पदाधिकाऱ्यांनी प्रचंड दबाव आणून नाहक असा त्रास आमच्या कार्यकर्त्यांना दिला, त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल केले. आमची तक्रार होती ती तक्रार दोन ते तीन दिवसानंतर घेण्यात आली. त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाचा अत्यंत चुकीच्या पद्धतीनं या ठिकाणी वापर सध्या सरकारमध्ये असलेले खासदार आणि माणच्या आमदारांनी केलेला आहे. अत्यंत चुकीच्या पद्धतीनं हे सालगडी असल्यासारखं पोलीस प्रशासनाचा उपयोग या ठिकाणी झालेला आहे. आज मी संबंधित जे आमचे लोक आहेत त्या सगळ्यांच्या कुटुंबियांची गाठ घेतली, तर त्या कुटुंबियांचा अजूनसुद्धा टॉर्चर चालू आहे त्या ठिकाणी. आणि जे खरे आरोपी आहेत ते अजून मोकाट आहेत, त्यांच्यावर कोणतीही कारवाई नाही. एकतर्फी कारवाई या ठिकाणी चालू आहे. मी माझ्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांना आदरणीय जयंत पाटील साहेबांना गोष्ट कानावर घातलेली आहे, त्यांनी यामध्ये लक्ष घातलेलं आहे. मी स्वतः या गोष्टीचा आदरणीय पवार साहेबांकडे पण पाठपुरावा करत आहे की कशा चुकीच्या पद्धतीनं सातारा पोलीस प्रशासन या ठिकाणी वागत आहे. निश्चित त्या सर्व कुटुंबियांच्या मागं आम्ही सर्वजण उभं राहणार आहे. वेळेतच त्या लोकांना अटक करावी असं माझं प्रशासनाला विनंती आहे. आणि लवकर जर केलं नाही तर नक्कीच पिंपोडे गावातील सर्व नागरिकांचा विचार घेऊन त्यांना जी भूमिके भूमिका आमच्याकडून अभिप्रेत आहे, मी त्यांच्या पाठीशी उभा राहणार आहे. वेळप्रसंगी मोर्चा काढण्याची वेळ आली तरी त्यांच्या मागे उभा राहणार आहे. परंतु माझी प्रशासनाला विनंती आहे की ह्या वेळेपर्यंत जाऊ नये, त्यांनी कुणाचीही बाजू न घेता सत्य परिस्थिती समोर आणावी आणि त्या पद्धतीनं काम करावं अशी अपेक्षा आहे. ते करतील अशी खात्री आहे. या दोन तीन दिवसात आम्ही पाहू, नाहीतर पिंपोडे गावातील सर्व नागरिकांची जी काही भूमिका असेल तीच माझी भूमिका असेल. आज मी माहिती घेतली त्या पद्धतीनं त्या ठिकाणी पैसे वाटपाचा कार्यक्रम चालू होता. ते रंगेहात त्या ठिकाणी पकडलं गेलं. पकडलं गेल्यानंतर झटापटी झाली त्या ठिकाणी आणि ही तक्रार त्या माणसांना पकडून पोलीस स्टेशनला नेलं. काही लोक पळून गेले तिथून. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर शेवटपर्यंत आमच्या कार्यकर्त्यांची तक्रार त्या ठिकाणी घेतली गेली नाही. उलट आमच्या लोकांवर आधी गुन्हे दाखल केले. आणि काल त्या ठिकाणी आदरणीय संजीव बाबा आणि आमदार साहेबांनी जेव्हा फोर्स केलं त्यानंतर गुन्हे दाखल झाले. वस्तुस्थिती त्यांनी निदर्शनास आणून दिली स्थानिक पोलीस स्टेशनला, त्यानंतर त्या ठिकाणी गुन्हे दाखल झाले.